नमस्कार. आता संगीताच्या कार्यक्रमामध्ये अर्जुनसोबत प्रिया नाचली नाही, तिला नाचायला मिळालं नाही म्हणून प्रिया खूपच चिडचिड करत असते. एकदम चवताळून अशी अर्जुनच्या अंगावर जाते आणि म्हणते, तुला एवढं पण कळलं नाही का, काय गरज होती तुला हिच्यासोबत नाचायची? अरे आपल्या दोघांचा परफॉर्मन्स होता ना, मग तू हिच्यासोबत का डान्स केलास? आता मात्र प्रिया चवताळून अर्जुनच्या अंगावर गेली. हे बघून प्रताप कल्पनाला राग येतो. दोघंही जाऊन प्रियाचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली इथे अर्जुनचा अपमान करण्याची? यात त्याची काय चूक आहे? त्याला थोडी माहीत होतं की तू आहेस की सायली डान्स करते त्याच्यासोबत, मूर्ख मुलगी कुठली. आणि ते चांगलाच प्रियाचा अपमान करतात. तर आता इकडे चैतन्य, जीवा, कुसुमताई, पार्थ हे सर्वजण मिळून अर्जुन आणि सायलीला एकाच रूममध्ये ठेवण्याचं ठरवतात आणि अर्जुन रूममध्ये जातात. थोड्या वेळाने सायली रूममध्ये जाते आणि लगेच बाहेरून ती लोकं कडी लावून घेतात आणि एकाच रूममध्ये त्यांनी सायली अर्जुनला कोंडून ठेवलेलं असतं, कारण दोघांना एकमेकांशी वेळ घालवता यावा म्हणून. तर इकडे प्रियाला मात्र सर्वजण मूर्ख बनवून तिच्याशी गप्पा मारण्याचं नाटक करत असतात. प्रियाची नुसती चिडचिड होत असते. ती इकडे तिकडे अर्जुन सायलीला शोधत असते. ती म्हणते, ही सायली कुठे दिसत नाही, अर्जुन कुठे दिसत नाही, म्हणजे नक्कीच हे दोघं एकत्र असणार, म्हणून ती दोघांना शोधण्याचा प्रयत्न करते. पण जीवा आणि चैतन्य तिला चांगलं मूर्ख बनवतात. शेवटी ती पूर्णाजींना विचारते, आजी अर्जुन कुठे आहे ग, मला त्याच्याशी बोलायचं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, मला नाही माहीत, असेल इथेच कुठेतरी. तेव्हा प्रिया म्हणते, किती वेळ झाला मला दिसला नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हां हां तो त्याच्या रूममध्ये आराम करत आहे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मग मी त्याला येते हा भेटून. आता मात्र जीवा आणि चैतन्याला धक्का बसतो, कुसुमताईला पण धक्का बसतो. ते तिघं म्हणतात, आता काय करायचं, रूममध्ये तर अर्जुन आणि सायली आहे आणि ही महाबया तिकडे चालली आहे. तेव्हा लगेच जीवा उठतो आणि म्हणतो, अगं प्रिया थांब ना, अगं किती आपले छान गप्पा रंगल्या आहेत, आपण गप्पा मारूया ना. अगं अर्जुन झोपला असेल, त्याला बरं नाही आहे की नाही, तो बरं नसताना देखील तुझ्याशी लग्न करतोय, ही मोठी गोष्ट आहे, पण आता त्याला आराम करू दे. तर इकडे रूममध्ये अर्जुनला सायलीला बघून खूपच आनंद होतो. अर्जुन आणि सायली एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि दोघंही खूपच खुश असतात आणि म्हणतात की चला फायनली आपलं लग्न होणार. आता सायली म्हणते, मी बोलले होते ना, मी तुमचं प्रियासोबत लग्न होऊ देणार नाही, आता अर्जुन सर आपलंच लग्न होणार. अर्जुन देखील म्हणतो की तुम्ही खूप भारी काम केलं आणि इथे येऊन मला खूप मोठं सरप्राईज दिलं आहे. मला वाटलं मी त्या प्रियासोबत नाचतोय की काय, मला अजिबात माझं मन लागत नव्हतं, पण तुम्हाला बघून तर मला तर एकदम आता भारी वाटते आणि मी एकदम आता पूर्णपणे बरा झालो आहे. सायली म्हणते, मी सहजासहजी असं माझ्या नवऱ्याला त्या प्रियाच्या हवाली कसं करेल, असा तुम्ही विचार देखील कसा केलात? कितीही काही झालं तरी अर्जुन सर आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आता आपण एकत्र येणं खूपच गरजेचं आहे. दोघंही छानपैकी हातात हात घालून गप्पा मारत असतात. तर इकडे प्रियाचा जीव नुसता वरती खालती होत असतो, हे कुसुम, जीवा आणि चैतन्याला कळत असतं, पण तिघंही तिची खूप मजा घेत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.